नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्याच्या स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज जो व्हिडिओ आपण बघणार आहोत, ज्या घरामध्ये जास्त देवपूजा केली जाते, पूजा अर्चा केली जाते, पारायण केली जातात, त्या घरामध्ये जास्त भांडणे का होतात, तंटे क्लेश वाढत असतात, असे का होते, हे जास्तीत जास्त त्यांच्या लोकांसोबत होत असतं. जे लोक जेवढे जास्त पूजापाठ करणारे असतात ते देवाची कृपा प्राप्त करू इच्छित असतात, जे आपल्या इष्टदेवतेची कृपा प्राप्त करू इच्छितात, अशा प्रकारच्या लोकांसोबतच अशा अडचणी समस्या का येतात, ज्यामुळे त्यांच्या घरामध्ये सतत भांडणे आणि क्लेश घडण्यास सुरुवात होते किंवा होते किंवा नवरा बायकोमध्ये सतत भांडणं होत राहतात. तर काय होतं, कधी कधी यांच्या नात्यामध्ये सुद्धा नेहमी एकमेकांचे पटत नसते, तर असे का होते आणि जो पूजापाठ करतो त्यांच्यासोबतच असे का होते? या उलट की जो पूजापाठ करणारा आहे त्याच्या तर घरात नेहमी सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर्य, आरोग्य असलं पाहिजे, आपसात प्रेमभाव असायला पाहिजे आणि अशा घरात आनंदाचे वातावरणसुद्धा असायला पाहिजे. पण इथे असे उलटे का होते, ज्याने की त्यांच्या घरामध्ये समस्याच्या समस्या वाढू लागतात. तर काही अशी कारणे असतात ज्या कारणाने तुम्ही दुर्लक्षित करता, त्यांना तुम्ही पाहतही नाही आणि अशा काही चुकाही आपल्या हातून होत असतात. त्याच्यामुळं ह्या समस्या ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये घडत असतात, अडचणी आपल्या घरामध्ये निर्माण होण्यास सुरुवात होते. तर कोणकोणत्या अशा चुका असतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तर व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सगळी म्हणजे काय माहिती असेल किंवा आपल्याकडून काय चुका होतात ते सुद्धा तुम्हाला समजेल. जर तुम्ही तुमच्या घरातील देव बदलून तुम्ही दुसरी देवांची पूजा करत असाल, तुमचा कुलदेवी कुलदैवत ते सोडून दुसऱ्या देवांची पूजा करत असाल तर आपल्याला कुलदेवी आणि कुलदैवतांचा सुद्धा शाप लागत असतो. कधी कोणत्या दुसऱ्या गोष्टीचा नैवेद्य दाखवला, कधी तुम्ही ह्या व्हिडिओला पाहिलं तर कधी तुम्ही त्या व्हिडिओच्या माहितीला पाहिलं, कधी तुम्ही कोणा भक्ताकडे गेला तर कधी तुम्ही कोणत्या पंडिताकडे गेला तर त्यांनी तुम्हाला आता हेच सांगण्यास हेच करण्यास सांगितले आहे आणि म्हणून तुम्ही आता त्याप्रमाणे करू लागता. तर कुठल्याही ब्राह्मणाकडे किंवा ज्योतिषाकडे किंवा कुठलाही व्हिडिओ पाहून आपण आपल्या घरातील नियम बदलायचे नाहीत. जे नियम आपल्या घरामध्ये पूर्वापासून चालत आलेले असतात ते नियम करायचे पाळायचे आहेत. ते पाळून जर तुम्ही दुसरं करत असाल, तुम्हाला सुख समाधान लागत असेल तर तुम्ही ते नक्की करू शकता. पण तुमच्या घरातील नियम मोडून तुम्ही दुसऱ्याचं बघून जर करत असाल तर ते एखाद्या वेळेस आपल्या आपल्या देवाला किंवा आपल्या घरातील जसं आप दुसऱ्यांचे विचार पटत नसतात त्याचप्रमाणे ते काही देवांना सुद्धा पटत नसतात.
तर देवांची पूजा श्रद्धापूर्वक करावी. आलटून पालटून बदलून बदलून कोण्याही देवाची पूजा करू नये. एकाच देवावर विश्वास ठेवावा, त्याच देवाला नैवेद्य आरती करावी, त्यांना सात्विक नैवेद्य दाखवावा. आमंत्रित नैवेद्य दाखवताना देवांना अगोदर आमंत्रित करावं. देवतांच्या आवडीनुसारच कुठलाही त्यांचा पदार्थ असावा, गोड असावा, डाळ भात किंवा दही भात असा सात्विक नैवेद्य आपल्या जे देव आहेत त्यांना दाखवावा. किंवा जमत नसेल तर खडीसाखर किंवा फळ असेल तर फळ, शेंगदाणे, गूळ साखर असं सुद्धा करावं. नाहीतर काही काही लोक काय करतात, अगं राग आला की देवांना सुद्धा शिवीगाळ करत असतात. काही कारणाने देव क्रोधित होत असतात आणि यानंतर तुमच्या घरात समस्या निर्माण होत असतात. जेव्हा तुमच्या देवावरचा विश्वास उडतो, त्याची सेवा करूनही पूजा करूनही काही फळ तुम्हाला मिळत नाही असे काहींना वाटू लागते, त्यावेळी त्यांच्यातून त्यांच्या वागणुकीतून कळत न कळत अशा चुका घडून येतात, ज्यांच्या पुढं जाऊन खूप मोठा त्रास आपल्या घराला, आपल्या घरातील प्रत्येक माणसाला सहन करावा लागतो. ध्यान ठेवा की काही जे झालं तरी पुन्हा देवतांचा कधीही अपमान किंवा अनादर करू नका. तर पुढील एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की आपण कुठल्याही देवाला काय करतो, नवस बोलतो आणि तो नवस काय करतो आपण विसरून जातो. तो सुद्धा विसरलो आणि आपलं काम महिन्यामध्ये होण्याचं काम जे असतं ते जरी आपलं दोन महिन्यात झालं तर आपलं आपल्याला काय वाटतं की नवस केलं पण ते काम पूर्ण झालं नाही आणि असं आपण ते विसरून जातो. तर त्यासुद्धा देवी देवतांचा जो श्राप आहे, त्यांचा जो कोप आहे तो आपल्या आपल्याला लागतो किंवा आपल्या घरावर होत असतो. त्यामुळे सुद्धा आपल्याला काही अडचणी अशा येत असतात आणि बरेचसे आपल्या घरामध्ये वादविवाद, पैसा न टिकणे असे होत असतात. त्याच्यासाठी कुठलाही जर तुम्ही नवस केला असेल, घरातील माणसांना सांगत जा, म्हणजे कोणाच्या तरी ते लक्षात राहील आणि त्यानंतर मग तुम्ही तो नवस जितका होईल तेवढा शक्य फेडून टाकायचा असतो, कारण नवस हा जास्ती दिवस कधीही ठेवायचा नसतो. हे गोष्ट लक्षात घ्या की देव म्हणजे जो देत देतो तो देव आणि विधान सत्य आहे. कारण देवता जे आहे अशा गोष्टीच्या सुरुवातीस तुम्हाला स्वप्नाच्या माध्यमातून संकेत देत असतात, तरी आपण समजत नसतो. त्यानंतर ते आपल्या बुद्धीस विचलित करतात, म्हणजे आपल्याला कुठले ना कुठले संकेत मिळत असतात. अशा प्रकारच्या अडचणी आल्या आपल्यासमोर उभ्या करतात, जेणेकरून की त्या देवताच्या शक्तीची आपणास पुन्हा जाणीव व्हावी, आठवण व्हावी असं ते आपल्याला संकेत देतात देत असतात. पण आपल्याला त्याचा विसर पडतो, तर तो विसर पडता कामा नये. आपल्या पितरांची आणि कुलदेवतांची पूजा अर्चा न करणे, ज्यांची सेवा न करणे हे सुद्धा एक अत्यंत महत्त्वाचं कारण असून आपणास अनेक घरगुती समस्या व अडचणींना सामोरं जावं लागतं.
एकीकडे आपण खूप पूजापाठ करतो, देवधर्म करतो, अनेक सेवा करतो, उपवास करतो, तसेच देवांचे नामस्मरण करतो आणि दुसरीकडे आपण जर दुसऱ्या लोकांबद्दल वाईट चिंतत असतो, याची ईर्ष्या कर, त्याचं दुसऱ्याचं कसं वाईट होईल असं जर आपल्या मनात इच्छा असेल तरीसुद्धा आपलं कधीही चांगलं होत नसतं. तुमच्या पूजेचं फळ मिळणार नाही. तुम्ही कितीही देवदेव करा, देवांची कृपा तुम्हाला प्राप्त होणार नाही. त्यामुळे जरी तुम्ही पूजा केली, रोज पूजा केली नाही तरी चालेल, पण आपलं जे मन, आपलं जे कर्म आहे ते चांगलं ठेवा. दुसऱ्याचं चांगलं झालेले बघण्याची ताकद आपल्यात ठेवा. देव आपलं नक्की चांगलं करत असतो. पूजापाठ न करतासुद्धा या गोष्टी जर आपण पाळलो तर आपलं नक्कीच चांगलं होत असतं. तुमच्या छोट्याशा का होईना पूजेचे देवांची तुम्हाला प्राप्ती होईल. त्यामुळे तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही पूजापाठ करा, तुमचे मन स्वच्छ नसेल तर तुम्हाला तुमच्या पूजेचं फळ कधीही मिळणार नाही. त्याच्यासाठी आपलं मन स्वच्छ असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा आदर करत नसाल तरीसुद्धा तुमच्यावर देवांची कृपा होणार नाही. तुमच्या घरात येणारा प्रत्येक व्यक्ती तुमच्या घरात पाणी पिल्याशिवाय जाऊ देऊ नका. त्यामुळे त्याच्या मनात जे तुमच्याविषयी भावना तयार होते, ज्या सकारात्मक भावना असतात, त्याचा जो आशीर्वाद असतो तो आपल्याला मिळतो आणि आपल्यावर देवांची कृपा होते. तुम्ही जर तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा अपमान करत असाल तर त्याच्या मनातील ज्या नकारात्मक भावना असतात त्या आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. मग तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही पूजापाठ करा, तुम्हाला पूजेचं फळ कधीच मिळणार नाही. तुम्ही खूप देवपूजा करत असाल, पूजापाठ करत असाल, उपासना करत असाल, पारायण करत असाल देवांचे, आणि जर तुम्ही तुमच्या घरात अस्वच्छता ठेवत असाल तरीसुद्धा तुम्हाला देवांची कृपा प्राप्त होणार नाही. लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करणार नाही. काही लोकांच्या घराबाहेर चपलांचा ढीग असतो आणि चपला या दरिद्रतेचे प्रतीक आहेत. आपल्या घरातील चप्पल ह्या कायम व्यवस्थित ठेवाव्यात ठेवल्या पाहिजेत. त्या घराच्या समोर कशाही अस्ताव्यस्त नाही ठेवल्या पाहिजेत. यामुळे सुद्धा लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही आणि दरिद्र देवता आपल्या घरामध्ये निरंतर वास करत असते. देवांची कृपा प्राप्त होत नाही. तुम्ही कितीही पूजापाठ केला आणि तुम्ही या बारीक सारीक गोष्टीकडे जर लक्ष दिले नाही तर तुम्हाला तुमच्या पूजेचे फळ हे मिळत नाही. कारण अस्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास अस अलक्ष्मीचा वास असतो आणि ज्या घरात स्वच्छता असते तिथे लक्ष्मी ही कायम टिकून असते. म्हणून या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या. तसेच ज्या घरात अन्नपूर्णा मातेची सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी मातेचा वास हा कायम राहतो. बऱ्याच घरामध्ये शिळे अन्न आहे ते कचऱ्यामध्ये टाकले जाते, त्यामुळे अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो आणि अन्नपूर्णा मातेचा अपमान झाला तर लक्ष्मीचाही अपमान होतो आणि अशा घरात लक्ष्मी प्रवेश करत नाही. त्यामुळे आपल्या घरातील जे अन्न आहे ते कधीही वायाला जाणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. अन्न शिल्लक राहिले असेल तर ते एखाद्या कुत्र्याला किंवा गाईला खायला द्या, पण ते कचरा पेटीत टाकू नका. ज्या घरात अन्नपूर्णा मातेला सन्मान केला जात नाही त्या घरात लक्ष्मी ही आपोआपच प्रवेश करत नाही. मग तुम्ही कितीही पूजा करा, उपासना करा, तुम्ही तुमच्या घरात अन्न वाया घालवत असाल तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या पूजेचा, तुमच्या उपासनेचं फळ मिळणार नाही. तुम्ही कधी या पंडिताकडे जा किंवा कुठल्या भक्ताकडे जा किंवा कुठल्या साधूकडे जा, कुणी काही सल्ला दिला तुम्हाला, कुणी कोणतीही सामग्री दिली असेल तुम्हाला, कुणी काहीही करण्यास सांगितलं तरीसुद्धा तुम्हाला त्याचा काहीही फरक पडणार नाही. तुमच्या डा डोक्यावर ठेवला तर अशाने काय होते की एक तर जेवढ्या आपण गोष्टी तुम्हाला तेथून प्राप्त होत असतात त्या सर्व अभिमंत्रित असतात आणि त्या गोष्टी, त्या वस्तू तुमची मदत अवश्य करतात. पण जेव्हा तुम्ही असा विचार करता की आजपर्यंत एवढे दिवस झाले, एवढा काळ गेला तरीही त्या गोष्टीमुळे माझ्या जीवनात त्यांचा प्रभाव काहीच दिसत नाही आहे, मला ती कृपा का प्राप्त होत नाही आहे, नंतर वैतागून कंटाळून तुम्ही त्या गोष्टींना, कार्यांना आणि वस्तूंना सोडून देण्याचा प्रयत्न करता. तुमचा विश्वास उडतो देवावरचा. त्या सर्व गोष्टीचा, शक्तीचा तुमच्याकडून अपमान, अनादर केला जातो आणि मग त्या गोष्टी किंवा शक्ती एक प्रकारे तुम्हाला समस्या निर्माण करण्यास सुरुवात करतात. त्या तुमच्या हातून अनादर होता कामा नये. आपण ज्यावेळेस पूजापाठ करतो आणि एखाद्या मंत्र्याकडे किंवा एखाद्या ज्योतिषाकडे जातो आणि त्याने ज्यावेळेस आपल्या डोक्यावर हात ठेवतो त्यावेळेस आपली जी शक्ती आपल्याला प्रदान होणारी असते, आपण जी पूजा केलेली असते त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. हा एक स खूप मोठा अनुभव तुम्हाला घेण्यासारखा आहे. तर कधीही आपले आईवडील, सासू सासरे किंवा आपल्याला जे आशीर्वाद देणारे त्यांचे हात सोडून दुसऱ्या अनोळखी कुठल्याही माणसाचा हात आपल्या डोक्यावर कधीही येता कामा नये. यामुळे सुद्धा आपल्याला बरंचसं म्हणजे भोगावं लागतं. आपल्या घरात बऱ्याचशा अडचणी येत असतात आणि कुठल्याही ज्योतिषाकडून तावीज किंवा जे गळ्यामध्ये बांधण्यासाठी दोरे, हातामध्ये बांधण्यासाठी दोरे वगैरे दिलेले असतात, तर ते सुद्धा आपण आपल्या हातात गळ्यात बांधून पूजापाठ करतो, तर त्याचासुद्धा सामना आपल्याला आपल्या घरामध्ये करावा लागतो.
त्यामुळे कुठलाही मंत्री ज्योतिष करण्यापेक्षा आपल्या देवावर विश्वास ठेवा, आपल्या कुलदेवी कुलदेवतावर विश्वास ठेवा, आपल्या गुरुवर विश्वा विश्वास ठेवा आणि पूजा पाठ करायला सुरुवात करा. तुमचं सगळं चांगलं होईल, घरामध्ये वादविवाद होणार नाहीत. श्री स्वामी समर्थ.